अजूनही अपूर्ण आहे की माझ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून भारतीय संघाचं नेतृत्व करणारा मला खेळाडू घडवायचा आणि मी निश्चितच भविष्यात ते करून दाखवेन. नमस्कार, माझं नाव दादासो बाळासो अव्हाड. मी राहणार गुणवडी बारामती या गावचा आहे. मी एक राष्ट्रीय पदक विजेता खेळाडू आणि prokabaddi खेळाडू देखील आहे. मी राष्ट्रीय महाराष्ट्र संघाचा प्रशिक्षक देखील राहिलेलो आहे. मी बारामती sports या अकॅडमीचा अध्यक्ष आहे. तर त्या माध्यमातून मी खेळासोबत खेळाडू घडवण्याचं देखील काम करत आहे. मी खेळाची सुरुवात लहानपणापासून केली. वयाच्या चौदा वर्ष वयोगटापासून केली होती. त्यावेळेस मी एम एस हायस्कूल या शाळेमध्ये शिकत होतो. खेळाची आवड मला अशा पद्धतीने लागली की मी खेळामुळं मला शाळेतील तास बुडवण्यासाठी मला मुभा भेटायची. म्हणजे खेळाडूंसाठी शाळेत असल्यानंतर थोडंसं वेगळी इमेज असते, त्याला लवकर खेळायला सोडलं जायचं प्रॅक्टिससाठी. त्याच्या हे निमित्ताने मला कबड्डीची आवड निर्माण झाली. त्याच धर्तीवरती मी दोन हजार तीन सालापासून चांगल्या पद्धतीने kabaddi खेळायला लागलो. मी स दहावी पास आऊट झाल्यानंतरनं माझा मित्र सतपाल गावडे म्हणून आहे, त्यांनी मला क्लबला जॉईन केलं. त्या त्याच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी माझी प्रॅक्टिस घेतली आणि मला बऱ्याच गोष्टीत सपोर्ट केला. त्याच्यामुळं मी आज या प्लॅटफॉर्मवरती उभा आहे. मग सुरुवातीला मी स्कूल लेवलपासून कॉलेज लेवलला खेळलो, अंडर नाईन्टीनला पण खेळलो, पण मला त्यावेळेस असं यश काही संपादन झालं नाही आहे. कुमार गटाला देखील यश यश संपादन झालं नाही. पण मला एक आवड होती, म्हणजे मला असं माझी टार्गेट वगैरे काही ठेवलं नव्हतं की मला या खेळातून पुढं फ्युचरमध्ये काय करायचं, पण मला आवड होती. त्याच्यातून मला पुढं जाण्यासाठी असं काही विषय नव्हता. फक्त मी त्या खेळातून मला चांगल्या गोष्टी म्हणजे आनंद खूप भेटायचा, म्हणून मी ती खेळ खेळायला सुरुवात केली. त्याच्यातून मला पुढं पुढं गेल्यानंतर युनिव्हर्सिटी लेवलला मला यश मिळायला लागलं. पण मी दोन हजार तीन ते दोन हजार दहा या सालापर्यंत मी पुणे जिल्ह्याकडून खेळत होतो. म्हणजे पुणे जिल्ह्याच्या अंतर्गत असणाऱ्या स्पर्धा क्लब लेवलला, त्या क्लबमधून खेळायचो. पण मला पुणे जिल्ह्याकडून कधीही सिलेक्शन भेटलं नाही जिल्ह्याच्या संघात. म्हणजे मी त्या लेवलला त्या टायमिंगला खूप चांगल्या पद्धतीने खेळायचो, पण त्यावेळेस माझ्यापेक्षाही अतिशय चांगले खेळाडू पुणे जिल्ह्याच्या संघात असायचे. म्हणजे त्यावेळेस पुणे जिल्ह्याचा संघ म्हणजे महाराष्ट्राचा अर्धा संघ तयार झा त्यातून तयार व्हायचा. पण मला त्यावेळेस संधी नाही भेटली, परंतु मी त्याच्यात खस न खसता मी कंटिन्युअस प्रॅक्टिसमध्ये राहिलो. म्हणजे प्रॅक्टिस हे आवडच होती, कंटिन्युअस टुर्नामेंट्स खेळणे, प्रॅक्टिस करणे. ह्याच्यातून मला दोन हजार अकरा साली असंच विदर्भात खेळायला जाण्याची संधी भेटली. मग त्या टायमिंगला वि आपल्या इथं महाराष्ट्र kabaddi असोसिएशन, विदर्भ kabaddi असोसिएशन वेगवेगळे असोसिएशन आहेत. तर विदर्भ kabaddi असोसिएशनची ने टीम डायरेक्ट नॅशनललाही पार्टिसिपेट करते. मी दोन हजार दहाला अशीच तिथली एक स्टेट लेवल टुर्नामेंट खेळण्यासाठी गेलो होतो. त्या टायमिंगला तिथंही हरियाणातून खूप मुलं तिथं खेळण्यासाठी यायची. मग त्या मुलांच्या सोबत माझा खेळ खूप चांगला झाला. मी तिथं अंतिम विजेतेपद मिळवलं ते तिथल्या एक लोकल संघाकडून. मग तिथं जे स्टेजवरती बसले होते विलास इंगोले म्हणून जे तिथले विदर्भ kabaddi असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मला तिथं बोलून घेतलं आणि मला त्यांनी माझं बॅकग्राऊंड विचारलं, नक्की तू काय करतो, कुठं राहतो, तुझ्या घरची परिस्थिती कशी आहे. मी त्यांना माझी सर्व परिस्थिती, सर्व गोष्टी सांगितल्या. त्यांनी मला एक एक ऑप्शन दिला की ते म्हणले, तू आमच्या इथं ये, आमच्या इथल्या संघातून खेळ, मी तुला सगळ्या गोष्टीत मदत करेन. मी घरी आल्यानंतर घरच्यांना त्या गोष्टी सांगितल्या. पण आता मी घरी आहे एकुलता एक. माझं फॅमिली बॅकग्राऊंड विचारलं तर घरी सगळे आईवडील म्हणजे शेतमजुरी करूनच माझं फॅमिली चालत होती. पण त्याच्यातून आता मला बाहेर पाठवायचं त्यांच्यानी कधी म्हणजे परमिशन मला मिळत नव्हती. पण मी त्यांचं कधी ऐकलं म्हणजे पहिल्यापासून खेळाच्या बाबतीत मी घरच्यांचं कधीच ऐकलं नाही आहे. म्हणून मी बॅग उचलली आणि अमरावतीला गेलो दोन हजार दहा साली. दोन हजार दहा सालापासून मला सुरुवात तिथं मला आझाद हिंद मंडळ या संघातून मला संधी खेळायची मिळाली. तर मी खेळायला गेल्यानंतरनं आझाद हिंद मंडळ तिथला अंतिम म्हणजे तिथं जे जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणी होती त्या स्पर्धेत आम्ही बऱ्याचशा फायनल मारल्या. त्याच्यावरती मला ज अमरावती जिल्ह्याच्या संघात संधी मिळाली. अमरावतीच्या जिल्ह्यात संघ संधी मिळाल्यानंतरनं मला तिथलं अमरावती जिल्ह्याचं कर्णधारपदही मला मिळालं. त्याच्यातून अमरावती जिल्ह्यात जी राज्य अजिंक्यपद निवड चाचणी त्या विदर्भाच्या होतात, तिथले जे अकरा तेरा जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये, त्याच्यात अमरावती हा संघ माझ्या कर्णधार पदाखाली मी अजिंक्यपद मिळवून दिलं अमरावती संघाला. त्या माझ्या परफॉर्मन्सवरती मला <clears throat> राष्ट्रीय स्पर्धेसाठी संधी मिळाली अमरा विदर्भ संघाकडून. मग त्या त्यात माझा खेळ एवढा चांगला झाला की त्याच्यावर मला त्या ठिकाणी मला विदर्भाचंही कर्णधारपद भूषवण्याची संधी मिळाली. मी माझ्या सहकार्याच्या समवेत तिथं ज्यावेळेस राष्ट्रीय स्पर्धा खेळायला गेलो, पहिली माझी माझ्या आयुष्यातली माझी पहिली राष्ट्रीय स्पर्धा होती ती मध्य प्रदेश इंदोर या ठिकाणी झालेली. त्या ठिकाणी विदर्भ व्या त्यावेळेस नॅशनलच्या वेळेस <clears throat> झोनमध्ये स्पर्धा होत होत्या. आपल्या ऑल इंडियातले चार झोन असतात. आपले वेस्ट झोनमध्ये आपण येतो, त्यात महाराष्ट्र येतं, गुजरात येतं, गोवा येतं आणि बी एस एन एल असे असे ज्या व्यावसायिक संघ येतात. त्याच्यातून चार टीम ऑल इंडियासाठी क्वालिफाय होतात. विदर्भाचा संघ त्या टायमिंगला माझ्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा क्वालिफाय झाला. त्याच्यातून आम्हाला ऑल इंडिया स्पर्धेसाठी खेळण्याची संधी मिळाली. ऑल इंडिया स्पर्धेत पण विदर्भ संघ क्वार्टर फायनलला हरला. त्याच्या ह्याच्यावरती मला भारतीय संघाचं प्रशिक्षण शिबिराकरता माझी निवड झाली. त्याच्यातून मला पुढं पुढं जाण्याची संधी मिळाली. मी तिथून पुढं कंटिन्युअस चार वर्षे विदर्भाच्या संघाचं <clears throat> कर्णधार पदही भूषवलं, भारतीय संघाचंही प्रशिक्षण शिबिरही केलं. फक्त माझी एकच खंत होती की मला भारतीय संघाचं नेतृत्व करायचं होतं, म्हणजे भारतीय संघाकडून मला खेळून भारताला मेडल मारून द्यायचं होतं. पण ती संधी काय माझी पूर्ण झाली नाही. ती खंत मनात बाळगून मी परत नाही इथं बारामतीतनं आलो माझ्या ठिकाणी. मला खेळाबरोबर प्रशिक्षण देण्याची आवड होती. म्हणजे मी मी खेळत असतानाही माझ्या अंडर मी माझी ला छोट्या छोट्या मुलांनाही प्रशिक्षण देत असायचो. मला त्याच्यात जास्त इंटरेस्टही असायचा खेळासोबत, म्हणून मी त्यासोबत त्यांना प्रशिक्षण देत देत माझ्या जेवढं माझ्याकडून त्यांच्यासाठी प्रयत्न करता येतील, माझा प्रशिक्षण देता येईल, त्याच्या भरोश्यावरती त्या मुलांना राज्य अजिंक्यपद निवड चाचणी असेल, जिल्हा अजिंक्यपद असेल, युनिव्हर्सिटी असेल, त्याच्यात मी त्यांना खेळण्याची संधी मिळवून देत होतो. त्याच्यानंतरनं मला मी तिथं थोडंसं विदर्भात काही अडचणी आल्यानंतरनं मला <clears throat> आपल्या महाराष्ट्रात परतावं लागलं. मी दोन हजार सतरासाठी सतरा सोळा साली महाराष्ट्रात परत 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 आलो इथून खेळणार महाराष्ट्राकडून खेळण्यासाठी. परंतु दोन हजार सोळासाठी <clears throat> मी नंदुरबार जिल्ह्याला रजिस्ट्रेशन केलं, <clears throat> कारण पुणे जिल्ह्यात मला संधी मिळाली नव्हती. मग मी नंदुरबार जिल्ह्याने मला विश्वास दिला, विश्वास दाखवला. तेथील परदेशी सर असतील, धुमाळ सर असतील, साळुंके सर असतील, यांनी मला तिथे खेळण्याची संधी दिली. त्याच्याबरोबर विविध नंदुरबार संघातून मी आज आज तागायत नंदुरबार संघाकडूनच खेळत आहे. मला नंदुरबार संघातून खेळत असताना दोन हजार अठरा साली मला महाराष्ट्र संघाने संधी दिली. महाराष्ट्राने दोन हजार अठरा साली बीच नॅशनलसाठी माझी निवड केली. राष्ट्रीय स्पर्धेसाठी मला महाराष्ट्राचं कर्णधार पदही बीच नॅशनलसाठी मिळालं. ते बीच न त्यावेळेस आमचा महाराष्ट्र संघ क्वार्टर फायनलला पराभूत झाला. पण तिथून त्या अठरा नंतरनं तिथून पुढं कोरोना लागला. कोरोनामुळं पूर्ण स्पर्धा वगैरे सगळ्या थांबल्या. त्यानंतर दोन हजार एक एक वीस एकवीस साली राष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन यू पी या ठिकाणी झालं होतं. त्या ठिकाणी महाराष्ट्र संघात माझी निवड झाली. त्याच्यात महाराष्ट्र संघाकडून मला खेळताना ब्रॉन्झ पदक मिळालेलं आहे. त्या ब्रॉन्झ पदकामुळं मला अजून खेळण्याचा जोश निर्माण झाला. म्हणजे मी आज आज तागायत म्हणजे वीस वर्ष झाले मी kabaddi क्षेत्रात खेळत आहे, त्याच्यासोबत प्रशिक्षण देखील देत आहे. त्याच्यामुळं मला अजून दोन हजार एकवीस साली अजून खेळण्याची संधी प्राप्त होत गेल्या. त्याच्यानंतरनं मग मी एक निर्णय घेतला की मला आता खेळण्यातून मला जास्त पुढं जाण्याची संधी दिसत नाही आहे, तर मी प्रशिक्षणातून माझे खेळाडू तयार करून माझी जी इच्छा अपूर्ण होती की मला भारतीय संघात खेळायचं, मी माझ्या खेळाडूकडनं ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मी दोन हजार एकवीस साली भारतीय खेळ प्राधिकरण अंतर्गतला असणाऱ्या साई साई sports मध्ये, मतलब सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर असणारा साई सेंटर आहे, त्याच्यात डिप्लोमा केला sports कोचिंगचा, म्हणजे kabaddi क्षेत्रात तो अंतिम कोचिंगमधला अंतिम मानला मानला जाणार असतो. त्याच्यानंतरनं कोचिंग फील्डमध्ये पुढं काही नाही आहे. तो डिप्लोमा मी एक वर्षाचा पूर्ण करून आल्यानंतर मी बा त्याच्या आधीच बारामती sports अकॅडमीची स्थापना केली होती. तिथून आल्यानंतरनं मला सायंटिफिक trending कसं द्यायचं असतं त्या ठिकाणी आम्हाला शिकवलेलंच असतं की सायन्सच्या सायन्सचा वापर करून चांगला खेळाडू कसा तयार करायचा, म्हणजे त्यात त्याचं न्यूट्रिशन कसं असेल, त्याचा स्ट्रेंथ कंडिशनिंग कशी असेल, त्याचा परफॉर्मन्स कसा डेव्हलप केला पाहिजे, तो खेळाडू कसा ॲनालाइज केला पाहिजे, त्यासाठी सर्व गोष्टी आम्हाला तिथे एक वर्ष शिकवून मी तिथून आल्यानंतर माझ्या बारामती sports अकॅडमीत मी ते सगळं यूज केल्यानंतर मला आज मला रिझल्ट खूप मिळायला लागले आहेत. माझे अकॅडमी म्हणजे आमच्या अकॅडमीचे आजपर्यंत चार खेळाडू प्रो कबड्डीला निवड झालेले आहेत. तसेच दरवर्षी वीस ते पंचवीस मुले व मुली राष्ट्रीय स्पर्धा, राज्य स्पर्धा, विद्यापीठ स्पर्धा आमच्या अकॅडमीतर्फे खेळत असतात. म्हणजे माझी इच्छा अजूनही अपूर्ण आहे की माझ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून भारतीय संघाचं नेतृत्व करणारा मला खेळाडू घडवायचा आणि मी निश्चितच भविष्यात ते करून दाखवेन. आता मला नवीन येणाऱ्या खेळाडूंसाठी काही गोष्टी सांगायच्या आहेत. आता kabaddi खेळणारा हा खेळाडू सर्वसाधारण सामान्यच घरातला असतो, म्हणजे फायनान्शियल अडचण तर पहिली त्याला असते, दुसरा असतो त्याला घरून सपोर्ट नसतो. कारण प्रत्येक पालकाची इच्छा असते की माझा जो पा पाल्य आहे तो शाळेत शिकला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, त्याला नोकरी लागली पाहिजे. आणि खेळ kabaddi खेळाडूकडं विषय असा असतो की त्यात इंजुरीचं प्रमाण जास्त आहे असं पालकांचा ग्रह आहे, त्यामुळं त्याला तिथं खेळात पाठवलं जात नाही, कारण त्याला kabaddi खेळून सगळे सक्सेस होतात असं प्रत्येक पालकांचं आहे. पण आता ह्या प्रो कबड्डीमुळं सगळ्यांचा दृष्टिकोन बदलत गेलेला आहे. मला एकच सर्वांना सांगणं आहे की नवीन येणाऱ्या खेळाडूंसाठी की आपल्याला ह्या गोष्टी तर अडचणी आहेत, पण जोपर्यंत तुम्ही तुमचे टार्गेट सेट करत नाही तोपर्यंत आपल्याला पुढं जायला संधी भेटणार नाही. आपण प्रत्येकाने आपापले टार्गेट सेट केले पाहिजेत, म्हणजे सा मोठे टार्गेट, म्हणजे प्रत्येकाने जर म्हणले की मला इंटरनॅशनल प्लेअर बनायचं आहे तर त्या प्लेअर बनण्यासाठीच्या काय गोष्टी कराव्या लागतात, रोज त्याचं शेड्यूल कसं पाहिजे, ते सगळ्यांनी प्र प्रॉपर प्लॅनिंग करून त्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि त्या ह्याच्यात तुम्हाला म्हणजे त्या खेळाडूंना खूप अडचणी येणार आहेत, पण त्या अडचणीला न खचता आपण पुढे गेलं पाहिजे. मला एवढं एकच कळतं की आपण एखाद्या गोष्टीचं वेड लागल्यानंतर न कसं करतो, म्हणजे ध्येय आपल्याला एक ध्येय गाठण्यासाठी एक वेड झालं पाहिजे. मग ते ध्येय आपलं आहे की इंटरनॅशनल खेळाडू बनणं, मग तरच आपल्याला ते ध्येय गाठता येईल. त्यासाठी सर्व खेळाडूंनी त्या गोष्टीत पडताना, मी खेळत असताना सुरुवातीला दोन हजार तीनपासून पुणे जिल्हा संघाकडून खेळत होतो, पण दोन तीन वर्ष मी लागोपाठ खेळलो. पण मला काय करायचे, पुणे जिल्ह्याच्या संघात वीसच्या कॅम्पसाठी मला निवड केली जायची, पण जो अंतिम संघ असायचा माझा बा पुणे जिल्ह्याचा, त्या बाराच्या संघात माझी निवड होत नसायची. पण नंतर ना नंतर ना मला असं वाटायला लागलं की आता आपण सिलेक्शनसाठी खेळायचंच नाही, आपल्याला आता फक्त खेळायचं, एन्जॉय, म्हणजे आपल्याला खेळायचं म्हणून खेळायचं, कारण एवढे वर्ष चांगला परफॉर्मन्स देऊन पण मला संधी भेटत नव्हती. म्हणून मी तिथून पुढं माझ्या सहकार्याला सांगायचो की तू सिलेक्शनसाठी खेळ, मी तुझ्यासाठी खेळ. आताची kabaddi खूप पुढे गेलेली आहे, आता सर्व स्पर्धा मॅटवरती होतात, त्यासाठी आत्ताच्या खेळाडूंना पूर्णपणे फिजिकली आणि मेंटली खूप फिट राहावं लागत आहे. त्यासाठी आता सर्व गोष्टी म्हणजे प्रॉपर त्यांनी डाएट प्लॅन केला पाहिजे, प्रॉपर त्यांनी स्ट्रेंथ कंडिशनिंग फिटनेस लेवलचे जे कोच आहेत त्यांच्या अंडर ट्रेनिंग केलं पाहिजे. म्हणजे आता काय होतं की पहिल्या kabaddi त आणि आताच्या kabaddi त भरपूर फरक झालेला आहे. त्यामुळे चांगले प्रशिक्षक खूप महत्त्वाचे असतात ह्या विषयासाठी. आजकाल काय होतं की ग्रामीण भागात ह्या लेवलला प्रशिक्षक भेटत नाहीत, त्याच्यामुळं जे चांगले खेळाडू आहेत त्यांनी चांगल्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन त्यांचा खेळ शंभर टक्के डेव्हलप होईल, त्यांनाच पुढं जाण्याच्या संधी खूप उपलब्ध होतील. कारण घरी राहून ह्या सर्व गोष्टी केल्या जात नाहीत. कारण जोपर्यंत आपण घरी राहतो तोपर्यंत आपल्याला रिझन्स खूप राहतात, म्हणजे घरची कामं असतात की काय नातेवाईक असतं काय असतं, आपण भरपूर कारणं देत असतो. मग त्यासाठी आपल्याला जर काय मिळवायचं असेल तर पहिलं आपल्याला घर सोडलं पाहिजे. घर सोडून चांगल्या ठिकाणी आपण मेहनत केली पाहिजे आणि त्यासोबत आपलं खाणं देखील चांगलं पाहिजे. ह्या विषयामध्ये kabaddi खेळत असताना मला फॅमिलीकडून कसलाही सपोर्ट मिळाला नाही. फक्त म्हणजे आता ॲक्च्युली माझी घरची परिस्थिती देखील त्यावेळेस तशीच होती. म्हणजे आईवडील मोलमजुरी करूनच जगत होते. मला दोन बहिणी होत्या आणि मी घरात सगळ्यात मोठा असल्यामुळं जबाबदारी खूप असायच्या. त्या टायमिंगला मी ॲक्च्युली पार्ट टाईम जॉब करून मी प्रॅक्टिस करायचो. म्हणजे मला खेळण्या म्हणजे मला डाएटसाठी त्या टायमिंगला पैसे मिळत नसायचे, त्यामुळे मी पार्ट टाईम जॉब करायचो. म्हणजे पार्ट टाईम मी जॉब कुठं करायचो, आमच्या इथे डेअरी डेअरी म्हणजे डायनॅमिक्स कंपनी म्हणून एक डेअरीची कंप म्हणजे दुधाची कंपनी आहे, त्या ठिकाणी मी रात रात्री नाईट शिफ्ट करायचो. कारण मला तिथे गेल्यानंतर ते दुधाचे प्रोडक्ट्स खायला मिळायचे, दूध प्यायला भेटायचं. त्याच्यानंतर स तिथून नाईट करून तर सकाळी मी फिटनेस करून दिवसभर झोपायचो, रात्री प्रॅक्टिस करून पण रात रात्री नाईटला जायचो. त्या टायमिंगला मला साधारणतः या पंच्याऐंशी रुपये पर डे पर नाईट मला हजेरी भेटायची. मग त्याच्यातून मी माझा डाएट म्हणजे जे काय केळे असेल, दूध असेल, अंडी असेल, ह्या गोष्टीसाठी खर्च करतो. आणि त्या टायमिंगला मला मला सपोर्ट करणारी जी व्यक्ती होती ती सतपाल गावडे म्हणून, ते आज तागायत माझ्यासोबत आहे. माझा खूप जिवलग मित्र पण आहे आणि मला खूप सपोर्ट करणाराही आहे. असेच आपल्याला लोक जर सपोर्ट करणारे मिळत गेले तर आपण निश्चितच पुढे पुढे जातो. पण त्या टायमिंगला मला सायंटिफिक ट्रेनिंग मिळालं नाही. म्हणजे मला अजूनही खंत आहे की मला जे शास्त्रशुद्ध पद्धतीनं जे प्रशिक्षण पाहिजे होतं ते मला मिळालं नाही. मला जर ते मिळालं असतं तर मी अजून निश्चित माझ्या खेळाची प्रगती जास्त झाली असती आणि मला निश्चित मी पुढच्या लेवलला खेळलो असतो. पण मला ते मिळालं नाही त्याची तर खंत आहे. पण माझ्या माझी ती खंत पूर्ण सा करण्यासाठी मी एन I S diploma केला. त्याच्यातून माझला माझ्या माझ्या प्रशिक्षणाकडून मी माझे मला जे भेटलं नाही ती माझ्या विद्यार्थ्यांना देण्याचा मी प्रयत्न करत आहे. आज इथं मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी RealTok टीमचं आभारी आहे आणि त्यांना पुढं खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा राहतील. त्यांचे जे काम आहे सर्व म्हणजे जे सामाजिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, इतर विविध क्षेत्रात जे लोक struggle करून पुढं आलेले आहेत त्यांना सर्व लोकांसमोर आणण्याचं जे काम ते करत आहेत त्यांच्याबद्दल माझ्याकडून सर्वांना पुढील गोष्टीसाठी शुभेच्छा.